कोणी कशा प्रकारे आपली फसवणूक करेल याचा नियम नाही. paratwada पोलीस स्टेशन हद्दीतील paratwada धारणी मार्गावर पंजाबराव पाटील यांच्या धाब्यासमोर कार पार्किंग करत जेवायला बसलेल्या फिर्यादींची गाडी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आणि या चोरीची तक्रार paratwada ठाण्यामध्ये दाखल झाल्यानंतर ठाणेदार संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनात कार चोरणाऱ्यांचा तपास करत त्यांचा शोध घेण्यात आला. या चोरीच्या घटनेत मुख्य वाहन चालकांचा पार्टनरच मुख्य सूत्रधार असल्याची बाब पुढे आली आहे. चांदूर बाजार तालुक्यातील जवळा शहापूर निवासी रामनाथ हिरडे यांची इर्टिगा गाडी क्रमांक MH 40 JB 5259 ही चालक प्रफुल्ल मोहोड चिखलदरा येथे भाडे घेऊन जात असताना भाडेकरूंना पंजाबराव धाब्यावर जेवणाकरता थांबले असताना चोरट्यांनी बनावट चाबीच्या माध्यमातून गाडी चोरीला नेली. paratwada पोलिसांनी कलम 303 अन्वये गुन्हा दाखल करत तात्काळ शोध घेणे सुरू केले. या चोरीच्या घटनेतून पोलिसांनी आरोपीकडून एक Ertiga car, Honda City car व इर्टिगा कार अशा 3 कार व स्क्रॅपसाठी लागणारे कटर मशीनसह एकूण 17,13,000चा मुद्देमालही जप्त केला आहे. गुन्ह्यात चोरी गेलेली ही गाडी रामनाथ हिरडे यांच्या नावाची असून भूषण टापरे यांनी पार्टनरशिपमध्ये फायनान्सवर 2023 मध्ये ही कार विकत घेतली. गाडीचे हप्ते भरण्याकरता पैसे जुळत नसल्याने ती गाडी त्यांनी प्रफुल्ल मोहोड यांना 1 लाख रुपये विकली. मोहोळ यांनी या गाडीचे हप्ते भरत नसल्याचे फायनान्स कंपनी भूषण टापरे यांना वारंवार विचारणा करत असल्याने त्यांनी चोरी करण्याची योजना मित्र अनंत काळे यांच्यासोबत आखली. ही गाडी स्क्रॅप करणारा मोबिन खान यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. amravati येथील ताजनगर निवासी मोबिन व मोहसिन खान यांच्या राहत्या घरी भंगार खरेदी विक्री व गाड्या स्क्रॅप करण्याचा व्यवसाय आहे. गुन्ह्यात चोरी केलेल्या गाडीचे सुटे पार्ट विक्री करायचे आणि या प्रकरणी या दोघांनी सेगाव येथून तवेरा गाडी चोरी करून स्क्रॅप केल्याची कबुलीही दिली आहे. या गुन्ह्यातील आरोपी मोबिन खान अमरुल्ला खान हा सुद्धा फरार असून paratwada पोलीस त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणी पोलिसांनी अतुल काळे धानुरा पूर्णा व जवळा शहापूर येथील भूषण टापरे यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.